हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय सिंपल अशी रेसिपी करून दाखवणार आहे आणि झटपट तीस मिनिटामध्ये होणारी अशी थाली आहे. मुलं तर घरी आहे, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहे आणि मुलांना कसं चटपटी जर कधी खायला दिलं ना तर मुलं आवडीने खातात आणि कधीकधी आपल्यालाही असं वाटते की आपणही कधी कधी चटपटी खायला हवं. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे पालक घेतलेली आहे आणि पालक आपल्याला काय करायचं, त्याचे देठं आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि पालक इथे मी आता उकळायला ठेवलेली आहे. पालक थोडी उकळ आली की लगेच आपल्याला काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये ती पालक आपल्याला काढून घ्यायची आहे. जास्त वेळ उकळू द्यायची नाही आणि चिमटीच्या साहाय्याने आपल्याला एका प्लेटमध्ये पालक काढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला पालक काढायची आहे आणि त्याला थंड होऊ द्यायचं. जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत आपल्याला पुढची प्रोसेस करायची नाही आहे. आता फ्रीजमध्ये मी बघितलं थोडेसे काळे चणे होते, मी सलादसाठी करून ठेवत असते, तर म्हटलं त्याचीच आता आपल्याला भाजी करायची आहे बटाटे टाकून. आता त्याच्यासाठी मसाला फक्त सिंपल आहे आणि भाजायचा नाही आहे, कच्चाच घ्यायचा आहे. कांदे, टमाटर, मिरच्या घ्यायच्या आपल्याला आणि त्यामध्ये थोडंसं कोथिंबीर टाकायचं, लसणाच्या पाकळ्या टाकायच्या सात ते आठ आणि थोडीशी त्यामध्ये आपल्याला तीळ टाकायची आहे, धने टाकायचे आहे आणि शेवटी आपल्याला जिरं टाकायचं आहे. आता सगळं साहित्य त्यामध्ये आपलं टाकून झालेलं आहे आणि नंतर काय करायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरवर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. असा मसाला जरी पटकन केला ना तरी भाजीसुद्धा अतिशय टेस्टी आणि छान होते. बरेच वेळाला मी अशा पद्धतीचा मसाला करते आणि भाजत नाही, तेलावरच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीचा मसाला करून बघा. कोणत्याही भाजीला हा चालतो, कोणत्याही रशाच्या भाजीला असा मसाला चालतो. आता कुकरमध्येच आता थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. तेल टाकायचं आहे. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी थोडी तडतड झाली की जे वाटलेलं वाटण होतं ना ते वाटण आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्याचा कच्चं पण जायपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल लागेल तर थोडं परत आपण त्यामध्ये तेल टाकू. एक तेजपान टाकायचं, थोडीशी कलमी टाकायची, हळद, तिखट आणि मसाला, मीठ इतकं साहित्य टाकायचं आहे. जास्त आपल्याला काही टाकायचं नाही आहे, कारण धने जिरे आपण वाटणमध्येच घेतलेलं होतं. आणि नंतर त्यामध्ये बटाटे टाकायचे, एक बटाटा टाकलेला आहे आणि काळे चणे. तेलामध्ये चांगलं परतून घेतल्यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, कमी जास्त.
आणि छान उकळी थोडीशी गरम होत आलं की लगेच आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवर चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला टेस्टी अशा आज मी तुम्हाला पालकपुरी करून दाखवणार आहे आणि टम फुगणाऱ्या आणि जेवण होईपर्यंत तशाच राहतील. त्याच्यासाठी आपल्याला जे आपण थंड झालेलं जे पालक आहे ना ते पालक घ्यायचं, त्याच्यामध्ये थोड्याशा मिरच्या टाकायच्या दोन तीन, थोडं पाणी टाकून आपल्याला याचीसुद्धा बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला थोडासा रवा टाकायचा आहे. रव्याने कशी पुरी टम फुगते आणि तेलकटसुद्धा होत नाही. थोडंसं मीठ आणि हळद टाकायचं आणि पालकाच्या पेस्टने आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला भिजून घ्यायचं आहे आणि थोडा घट्टसरच आपल्याला उंडा मळून घ्यायचा आहे. बघा इथपर्यंत. आणि त्याला पंधरा वीस मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं, कारण त्यामध्ये आपण रवा टाकलेला आहे. आता छोटे छोटे गोळे करायचे आणि आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. घोळण न लावता आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि आपल्याला पुरी सोडायची आहे. जोपर्यंत वरची बाजू चांगली फुलत नाही तोपर्यंत आपल्याला पलटायचं नाही. बघा अशी टम फुगली की नंतर आपल्याला मागची बाजू पलटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण पालकाच्या पुऱ्या करायच्या. आता सर्व पुऱ्या मी तशाच करून घेणार आहे. अशी जर थाली केली ना तर ज्यांना भूक नाही ते सुद्धा जेवतील आणि ज्यांचं पोट भरलं नाही ते सुद्धा जेवतील. अशी जे सिंपल अशी थाली आहे, तुम्ही झटपट करू शकता. तीस मिनिटामध्ये थाली आहे. थालीमध्ये भात ठेवलेला आहे, दही ठेवलेलं आहे आणि आपली गरमागरम चण्याची भाजी आणि त्याच्यासोबत पालकाच्या पुऱ्या. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा.